यशस्वी शिंदे त्यांच्या परिवाराची माझे मित्र आमदार महेश बालदी सोबत समवेत आम्ही भेट घेतली. त्यांच्या परिवाराला आम्ही स्पष्टपणे वचन दिलं आहे की जो मोहम्मद दाऊद शेख जो कोणी गुन्हेगार आरोपी आणि त्यांचे सहकारी असेल त्यांना अटक करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट पण लागणार आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये अंतिम सजा शिक्षा होईपर्यंत तो जेलच्या बाहेर जाऊ शकणार नाही, याची काळजी आम्ही घेणार. तीन महिन्यापूर्वी याच परिसरात असाच पद्धतीने पूनम क्षीरसागर, ती पण शेड्यूल कास्टची होती, असाच प्रकाराने तो निजामुद्दीन होता. फसवणं, पळवणं आणि हत्या करणं हा एक लव जिहादचा प्रकार आहे. प्रेम करणं हा विषय नाही आहे. हे पटवतात, फसवतात, पळवतात आणि मारतात आणि त्यामुळे हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. पूनम क्षीरसागरचे आरोपी आता पण जेलमध्ये चार्जशीट फाईल झाली आहेत. अशाच पद्धतीची कारवाई इथे होणार. अभी हमने मेरे स्थानिक विधायक मित्र.